एक होता राजा, त्याला होत्या दोन राण्या. एक होती सुवो म्हणजे आवडती आणि दुसरी होती दुवो म्हणजे नावडती. सुवो धाकटी आणि दुवो मोठी. दोघींनाही मूल नव्हते. एकदा एक साधू राजवाड्यात भिक्षेसाठी आला. तेव्हा सुवो भिक्षा वाढायला गेली. तुला मूल आहे का? असे साधूने विचारले. तिने नाही म्हणून सांगितल्यावर तिची भिक्षा त्याने नाकारली. पण जाण्यापूर्वी त्याने तिला एक पूड दिली. ही पूड डाळिंबाच्या रसातून घे, म्हणजे तुला मुलगा होईल. हा मुलगा डाळिंबाच्या फुलासारखा सुंदर होईल. त्याचं नाव डाळिंब कु डाळिंबकुमार ठेव, असे तो म्हणाला. एवढेच नव्हे तर तो साधू तिला म्हणाला की तुझ्या वाईटावर असणारे लोक त्याचा जीव घ्यायला उठतील, तेव्हा त्याचा जीव तुझ्या तळ्यातल्या मोठ्या माशात मी घालून ठेवीन. त्या माशाच्या छातीत एक लाकडी डब्बी आहे. त्या डब्बीत एक सोन्याचा हार आहे. त्या हारात तुझ्या मुलाचा जीव आहे, असे म्हणून तो साधू निघून गेला. साधूचा आशीर्वाद खरा ठरला. सुवोला मुलगा झाला. राज्यात सर्वत्र आनंदी आनंद झाला. डाळिंबकुमार फार चपळ आणि देखणा होता. त्याला कबुतरे खेळण्याचा फार नाद होता. पण त्याची कबुतरे एकदा दुवोच्या महालात गेली. पहिल्या वेळी तिने ती परत केली, पण दुसऱ्यांदा ती परत देताना तिने कुरकुर केली. दुवोला डाळिंबकुमार आवडत नसे. साधूने सुवोला डाळिंबकुमाराच्या जीवाचे जे गुपित सांगितले त्याची कुणकुण दुवोला लागली होती. तेव्हा कबुतराच्या निमित्ताने काय ते काढून घ्यावे असा तिचा उद्देश होता. तेव्हा या कबुतरांच्या निमित्ताने ती म्हणाली, मला तू एक गोष्ट सांगितलीस तर मी तुझी कबुतरं देईन. ती काय आई? तुझा जीव कशात आहे ते सांग. माझा जीव माझ्यातच. तसं नाही रे, एका साधूनं तुझ्या आईला तुझा जीव कशात आहे ते सांगितलंय, तर ते मला सांग. ठीक आहे, विचारून येतो, विचारून सांगतो. पण हे बघ, माझी आणखी एक अट आहे. कबूतर हवी तर मी हे विचारलं असे तुझ्या आईला कळता उपयोगी नाही. मी वचन देतो, असे डाळिंबकुमार म्हणाला आणि दुवोने त्याची कबुतरे त्याला परत केली. डाळिंबकुमाराने आपल्या आईला विचारले, आई, माझा जीव कशात आहे ते मला सांग.
कारण फिरून त्याची कबुतरे दुवोच्या घरात घुसली होती आणि आता तर ती ते गुपित कळल्याशिवाय परत देणारच नव्हती. मुलाचा प्रश्न ऐकून सुओ राणी म्हणाली, माझे चंदा, हा प्रश्न मला विचारू नकोस. शत्रूच्या तोंडात राख पडो, माझा डाळिंब खूप जगो. पण डाळिंब हटून बसला. खाईना पिईना. तेव्हा सुओने त्याला त्याचा जीव माशाच्या पोटातल्या डब्बीतल्या सोन्याच्या हारात आहे हे सांगितले. ते ऐकल्यावर डाळिंबकुमार दुवोकडे गेला आणि ते गुपित सांगून आपली कबुतरे परत घेऊन आला. ते गुपित ऐकल्यावर दुवोने आपल्या दासींना अंबाडीच्या रोपाने सुकलेले दांडे आणायला सांगितले. ते दांडे ठिसूळ असतात आणि ते दाबले की त्यातून कुडुम कुडुम असा हाडे मोडल्यासारखा आवाज येतो. त्या दांड्यावर कपडा टाकून ती निजली आणि आपल्याला फार मोठा आजार झाला आहे असा बहाणा तिने केला. राजाच्या कानी तिच्या आजाराची वार्ता गेली आणि त्याने वैद्याला बोलावले. अंबाडीच्या दांड्यामुळे कडकड आवाज येत होत होता. दुवो विहुळू विव्हळून म्हणे, माझी हाडं मोडली. वैद्याला तिने मथवले. वैद्याने राजाला सांगितले की तळ्यातल्या मोठ्या माशाचे औषध केल्याशिवाय राणी बरी व्हायची नाही. राजाने तो मासा पकडायला सांगितले. कोळ्याने तो मासा पकडला. त्याबरोबर तळ्याजवळ खेळत असलेल्या डाळिंब कुमाराचा जीव कासावीस झाला. तो बेशुद्ध पडला. इकडे मासा दुवोच्या महालात गेला. मासा कापून त्यातून ती पेटी दुवोने बाहेर काढली. त्यात सोन्याचा हार होता. दुवोने तो आपल्या गळ्यात घातला. त्याबरोबर डाळिंब कुमाराचा प्राण गेला. डाळिंब कुमार बेशुद्ध पडल्यावर सुओने त्याला आपल्या खोलीत आणून निजवले होते. तिथेच तो मेला. तो मेल्यावर राजाला इतका शोक झाला की तो त्याचे प्रेत जाळू देईना. त्याने ते प्रेत बागेतल्या एका घरात ठेवले. तिथे साऱ्या वस्तू आणून ठेवल्या. जणू काही राजपुत्र जिवंत आहे आणि त्याचा कारभार रोजच्या सारखा चालूच आहे. पण ते घर मात्र बंद करण्यात आले. तिथे कुणालाही जाऊ देत नसत. जायचा फक्त त्याचा मित्र, प्रधानाचा मुलगा. आता सुओ उदास झाली. दुवो खूप आनंदात होती. राजा आता तिच्याकडेच बहुतेक वेळ असे. राजा रात्री यायचा तेव्हा त्याला संशय ये येऊ नये म्हणून दुवो तो हार गळ्यातून काढून ठेवीत असे आणि त्या डाळिंब जिवंत व्हायचा.
घरात खायचे जिन्नस खूप असायचे. त्यातले हवे तितके तो खायचा. घरात फिरायचा आणि आपले दैव असे विचित्र का याचा विचार करायचा. सकाळी दुवोने हार घातला की तो मरून पडायचा. ही गोष्ट प्रधानाच्या मुलाला माहीत नव्हती. डाळिंबकुमाराचे प्रेत इतके ताजे टवटवीत कसे, ते सडत कसे नाही याचे त्याला नवल वाटायचे. मग त्याने त्या प्रेतावर नजर ठेवायची ठरवली. रात्री तिथे तो गेला. त्यावेळी त्याला डाळिंब बागेत फिरताना दिसला. हे भूत तर नाही असे वाटून तो प्रथम घाबरला, पण हा जिवंत राजपुत्रच आहे असे त्याला आढळले आणि पुढे होऊन त्याने त्याला, तू आता फिरतोस कसा असे विचारले. डाळिंबने त्याला आपली सारी हकीकत सांगितली. प्रधानपुत्राला दुवो घालते त्या हारात डाळिंबाचा जीव आहे हे कळले. मग रात्रीपासून तो हार कसा मिळवावा याबद्दल ते दोघे रोज चर्चा करू लागले, पण उपाय सुचेना. एवढ्यात लोकांच्या कपाळावर त्यांचे भाग्य लिहिणाऱ्या ब्रह्मदेवाच्या उर्फ विधाता पुरुषांच्या बहिणीला मुलगी झाली. बहिणीने भावाला विचारले, माझ्या मुलीच्या कपाळी तू काय लिहिलंस? विधाता म्हणाला, तिचं लग्न मेलेल्या नवरदेवाशी होईल. हे ऐकून ती दुःखात बुडून गेली. विधात्याने लिह विधात्याचे लिहिणे कधी खोटे होत नाही हे ती समजून होती. तिची मुलगी मोठी झाली, रूपवान झाली. लग्नाचे वय झाल्यावर तिला घेऊन आपण पळून गेलो तर तिच्या जीवावरचे संकट टळेल असे त्या आईला वाटले आणि ती मुलीला घेऊन भटकू लागली. फिरता फिरता त्या मायलेकी डाळिंबकुमाराच्या बागेपाशी आल्या. त्यांना तहान लागली होती. मुलीने घराचे दार लोटले, तोच ते सताड उघडले. ती आत गेली. ते घर फार सुरेख होते. ती लगेच बाहेर पडणार होती, पण ते दार उघडले तसे बंद झाले. ती आत कोंडली गेली. रात्री राजपुत्र जिवंत झाला. तो घरात हिंडू लागला तर त्याला ती मुलगी दिसली. तिचे रूप त्याला फार आवडले. तो तिच्याजवळ गेला. तू कोण म्हणून त्याने तिला विचारले. मुलीने त्याला सारी आपली कहाणी सांगितली. आपले लग्न मेलेल्या नवरदेवाशी होणार हे विधाता मामाने आपल्या कपाळावर कसे लिहून ठेवले आहे हेही तिने सांगितले. आपली आई हे भयंकर भाकीत टाळण्यासाठी आपल्याला घेऊन कशी फिरू लागली तेही सांगितले. तिची ही करुण कहाणी ऐकून डाळिंबकुमार म्हणाला, मीच तो मेलेला नवरदेव. तुझं लग्न माझ्याशी झालंच पाहिजे. चल आत. मुलीला आत नेऊन त्याने भरपूर खाऊ घातले. दिवसभर ती उपाशी होती. इकडे तिची आई बागेच्या फाटकाशी थांबली. ते बंद झाले होते. हाका मारून ती थकली आणि शेजारी ती कुठे दिसते का म्हणून शोध घेत हिंडू लागली.
विधात्याची भाची राजपुत्राचा पाहुणचार उपभोगीत असताना प्रधानपुत्र तिथे आला. ही तरुण मुलगी पाहून त्याला नवल वाटले. त्याने तिच्या तोंडून तिची हकीकत ऐकली आणि त्या दोघांचे लग्न लावायचे ठरवले. त्यांचे लग्न लावून तो आपल्या घरी निघून गेला. रात्र संपली. मुलगी झोपलेली होती आणि राजपुत्र प्रेत होऊन पडला होता. ती जागी झाली तेव्हाची तिची स्थिती काय सांगावी. दिवस मोठा भयंकर वाटला तिला. पण संध्याकाळ झाली आणि राजपुत्रात प्राणाचा संचार होऊन तो उठून बसला. हळूहळू तिला या स्थितीची सवय झाली. सात वर्षे अशी गेली. तेवढ्यात तिला दोन मुलगे झाले होते. राजवाड्यात राजा राणीलाच काय कुणालाच माहीत नव्हते की डाळिंब रात्री जिवंत होतो. डाळिंबाच्या बायकोला मात्र आपल्या सासूला पाहावे अशी तीव्र इच्छा होती. मग नवऱ्याची संमती घेऊन तिने न्हाविणीचे न्हाविणीचे रूप घेतले. नखे कापण्याचे पाते, पाय घासायची वजरी, पायाला लावायचा अळता वगैरे सामान घेऊन ती बागेतून बाहेर पडली आणि राजवाड्याच्या दारात जाऊन उभी राहिली. मी न्हावीण आहे, मला सुवराणी साहेबांना भेटायचे आहे, असे तिने सांगितले. बरोबर डाळिंबकुमारासारखेच दिसणारे आपले दोघे मुलगेही तिने घेतले होते. सुवराणीने तिला आत बोलावले. ते डाळिंबकुमारासारखेच हुबेहूब दिसणारे मुलगे पाहून सुवोच्या डोळ्यातून आसवे ओघळू लागली. मात्र हे आपलेच नातू आहेत हे तिला माहीत नव्हते. सुवो म्हणाली, माझा डाळिंब वारल्यापासून मी या गोष्टी करीत नाही, नटत नाही, सजत नाही, पायांना अळता लावीत नाही. पण तुझे हे मुलगे पाहून मात्र माझं मन भरलं आहे. इथं अधूनमधून त्यांना घेऊन येत जा. मग ती न्हावीण दुवो राणीकडे गेली. न्हाविणीकडून तिने नखे कापून घेतली, तळपायाचे जाड कातडे कापून घेतले, अळता लावून घेतला. न्हाविणीने हे सारे काम इतके गोड बोलून आणि चोख केले की तिने न्हाविणीला माझी सेवा करायला तू अधूनमधून येत जा असे सांगितले. न्हाविणीचे लक्ष मात्र तिच्या गळ्यातल्या सोन्याच्या हारावर होते हे सांगायला नको. दुसऱ्या वेळी तिने आपल्या मोठ्या मुलाला सांगितले की राजवाड्यात गेल्यावर तू जोरजोराने रड, अगदी थांबू नकोस. दुवो राणीचा सोन्याचा हार माग, तो मिळेपर्यंत रड.
मग पुढच्या वेळी दुवाच्या पायाला न्हावीण अळता लावीत असताना मुलगा मोठमोठ्याने रडू लागला. का रडतोस असे विचारले तर राणी साहेबांच्या गळ्यातला हार हवा असे तो म्हणाला. दुवाला मुलगा फार आवडला होता. ती म्हणाली, मी हा हार गळ्यातून कधी काढत नाही. माझ्या दागिन्यात तो सर्वात मौल्यवान आहे. पण मुलाचा हट्ट पुरवावा म्हणून मी तो त्याला थोडा वेळ देते. तिने तो हार त्या मुलाच्या हातात ठेवला. मुलगा रडायचा थांबला. तो हार त्याने त्या हार त्याने हातात घट्ट धरून ठेवला. न्हाविणीचे काम झाले. ती जायला उठली तेव्हा राणीने हार मागितला, पण मुलगा तो देईना. आईने काढून घ्यायचा प्रयत्न केला तरी तो हार सोडीना. मोठ्याने रडू लागला. तेव्हा राणी म्हणाली, राणीसाहेब, आत्ताच्या वेळी मुलाला तो घरी नेऊ द्याल का? तो झोपला की मी हार परत आणून देईन. दुवोने मुश्किलीने हो म्हटले. मग आपल्या नवऱ्याचा प्राणच असा तो हार घेऊन डाळिंबाची बायको बागेतल्या घरात आली. तो हार तिने डाळिंबाला तो जिवंत झाल्यावर घातला. त्याचा आनंद गगनात मावेना. दुसऱ्या दिवशी मोठ्या थाटामाटात हत्तीवर बायको आणि मुलगे घेऊन डाळिंबकुमार बसला आणि सुवराणीला भेटायला निघाला. प्रधानाच्या मुलाने मोठे सैन्य आणले, मोठा थाटमाट केला आणि सुवराणीला आणि राजाला डाळिंब आपल्या बायको मुलांसकट तुम्हाला भेटायला येत आहे असे सांगितले. सुव आणि राजा यांना ते खरे वाटेना, पण ते खरे होते. डाळिंब घरी आला आणि दुवोचे कपट उघड उघडले पडले. ती दुःखात बुडून गेली. डाळिंब वाजत गाजत राजवाड्यात आला आणि त्याने आईला कडकडून मिठी मारली. तेव्हा सुवोचे सुख काय वर्णावे. राजाला दुवोचा फार संताप आला. मग राजाने एक खोल खड्डा खणवला, त्यात काटे भरले आणि दुवोला त्या खड्ड्यात त्याने जिवंत पुरून टाकले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.